मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
कानुबाई मातेच्या गाण्यांनी सातपूर परिसर दुमदुमला. खानदेश भागाची कुलदैवत असलेल्या कानुबाई माता उत्सव सातपूरकरांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कानुबाई उत्सव समितीच्या वतीने 3 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज सातपूर कॉलनी येथील सप्तशृंगी देवी मंदिरापासून अशोकनगर दरम्यान भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान खानदेश किंग आबा चौधरी आणि विनोद चौधरी यांच्या कानुबाईवर बहारदार गाण्याने सातपूर परिसर, अशोकनगर परिसर दुमदुमून निघाला होता. सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अतिशय मोठ्या उत्साहामध्ये सप्तशृंगी देवी मंदिर ते अशोकनगर दरम्यान मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, मनसेचे सरचिटणीस श्री दिनकर अण्णा पाटील, भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदानदादा नागरे, माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ, सौ पल्लवी स्वप्नील पाटील, सौ माधुरी गणेश बोलकर, सौ दीक्षाताई दीपक लोंढे, माजी नगरसेवक योगेश शेवरे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम अण्णा नागरे, अमोल दिनकर पाटील, प्रेम दशरथ पाटील, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, स्वप्नील पाटील, गणेश बोलकर, अरुण घुगे, इंद्रभान सांगळे, बाळासाहेब जाधव, समाधान देवरे, रवींद्र देवरे, किरण पाटोळे, गौरव बोडके, पोपटराव जेजूरकर, राजेश दराडे, नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, किशोर निकम, प्रवीण नागरे, संजय जाधव, पंकज निकम, GS Sawale, Mahesh Aher, Gokul Nagare, Machhindra Mali, Anil Mali यांच्यासह सौ कल्पना किरण पाटोळे, सौ सरला बाळासाहेब जाधव, सौ वैशाली समाधान देवरे, सौ भारती गुलाब माळी, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ गीता संजय जाधव यांच्यासह कानुबाई उत्सव समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे आयोजन कानुबाई उत्सव समितीचे अध्यक्ष प्रकाश महाजन, संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पाटील, कार्याध्यक्ष सौ अनिता ज्ञानेश्वर वाघ, उपाध्यक्ष सोमनाथ पाटील, उपाध्यक्ष गजेंद्र जाधव, सचिव दीपक देसले, सहसचिव किरण देशमुख, खजिनदार वसंत सोनवणे, सहसचिव श्रीपाद भदाने, सल्लागार राजू चौधरी, कौतिक सोनवणे, प्रसिद्धी प्रमुख अविनाश पाटील यांच्यासह कोर कमिटीचे भगवान पाटील, सुधाकर सिसोदे, गणेश बोलकर, हेमंत सिरसाट, दिलीप नेरे, सुरेश मोरे, रवींद्र आयरराव, संजय जाधव, गुलाब माळी, समाधान देवरे, अरुण घुगे, सतीश सूर्यवंशी, संदीप पाटील, संजय राजपूत, प्रकाश खैरनार, रवींद्र देवरे, सोनगिरकर काका, कमलेश कोठावदे, दीपक बडगुजर, दिनकर पाटील, हंसराज पवार, उमेश जोशी यांच्यासह सातपूर परिसरातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते.
तो माता उत्सव हा चालू करण्यामागचा उद्देश जो होता, आमचे शंकर नाना पाटील आणि माळी दादा इथं 50 वर्षापासून आमचे वडील आले, आता आम्ही आणि आमची तिसरी पिढी आता उगवली आहे, ते पण मोठे झाले लोक एवढे. गावाकडे कांदे होते, सर्व भावंकी जमते, सर्व लोक येतात, पण आता इथेच प्रत्येक घराघरात बसायला लागली. त्याच्यामुळे नानांची माळीदादांची एक इच्छा होती की आपल्या सातपूर भागामध्ये पण आपले सर्व खानदेशवासी मिळून आपला उत्सव चालू झाला पाहिजे. त्यानिमित्ताने मी सर्व समाज बांधवांना सर्वांच्या घरी गेलो, सर्वांना बोलवलं आणि आपल्या खानदेश भागातले 35 समाजाचे लोक एकत्र आले आणि सर्वांनी सांगितलं की नाही, हा उत्सव आपला इथं झाला पाहिजे. त्याचबरोबर इथं राहणारे जे सर्व मित्र परिवार आहेत ते सुद्धा बरोबर आले की हा उत्सव आपल्या आईचा आहे. आई तुळजाभवानी काय, सप्तशृंगी माता काय, तिचंच हे रूप आहे. आणि जसं अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की ह्या कानबाई मातेच्या याला परंपरेला 5000 ते 6000 वर्षांचा परंपरा आहे. हे खानदेश ने कानदेश आहे. काना, श्रीकृष्णाचं नाव काना, कानावरून ते खानदेश होतं, ते बोलता बोलता त्यानंतर खानदेश झालेले. तर ह्या पद्धतीने सर्वांना एकत्र घेऊन आपण हा उत्सव चालू केलेला आहे की आपली जी पुढची पिढी आहे ही पिढी गावाकडे जायला थोडी कचरते, त्यांनी ह्या आपला जो उत्सव आहे ही परंपरा पुढे चालू ठेवली पाहिजे. त्यासाठी इथले सर्व, मी परवा पण बोललो की खानदेश आमची आई आहे, नाशिक आमची मावशी आहे. आता आम्ही मावशीच्या घरी स्थायिक झालेलो आहे आणि याच्या पुढे मावशीच्याच घरी राहणार आहे. त्याच्यामुळे आईचा उत्सव आता इकडे बहिणीच्या घरी साजरा करतोय. मी सर्व दानशूर व्यक्ती आम्हाला भरभरून सर्वांनी मदत केली. मी सर्वांचे अगदी मनापासून मी सर्वांचे आभार मानतो. आणि
भगवान पाटील असेल, सिसोदे दादा असतील, नेरे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे अंबुनाना पाटील असतील, या सर्व जुने खानदेशवासी लोकांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली 2 वर्षापासून हा कानबाई उत्सव आपण साजरा करत आहोत. कानबाई उत्सव साजरा करत असताना आमचे मित्र राजेंद्र पाटील यांनी आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन हा कानबाई उत्सव सगळ्यांना एकत्र करून सगळ्यांना ही संकल्पना मांडून आणि नाना असतानाच नाना मागच्या वर्षी या कानबाई उत्सव ज्यावेळेस चालू केला तर स्वर्गीय नाना हे बेडवर होते. बेडवर असताना सुद्धा नाना म्हणाले की हा कानबाई उत्सव तुम्ही माझ्या डोळ्यासमोर चालू केला, याचा त्यांना निश्चितच मनस्वी आनंद झाला. आणि त्याच दिवशी त्यांनी त्या परिवाराला सांगितलं की कानबाई उत्सव हा जेवढ्याही वर्षी चालेल तेवढ्या वर्षी तुम्ही या कानबाई उत्सवामध्ये सहभाग घ्या आणि भरीव असं योगदान द्या.
लक्ष्मी माता की, रेणुका माता की. सर्व ज्यांच्या कानबाई माता आहे त्या सर्वांना विनंती आहे, फक्त एकच सदस्याने कानबाई माते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.